बीडमध्ये सध्या एखाद्या गुन्ह्याची चर्चा चौका चौकात नीट पोहोचतही नाही तर तितक्याच वेळात दुसराही गुन्हा घडतो, अशी एकूण परिस्थिती सध्या पाहायला मिळते. खोक्याबाईचं प्रकरण तापलेलं असतानाच बीडमध्ये दुसरी एक दुर्दैवी घटना घडली. म्हणजेच जागतिक महिला दिनाच्या दिवशीच महिला दिन साजरा करण्याचं कारण सांगून पोलिसाकडूनच महिलेवर अत्याचार करण्यात आला. हे सगळं प्रकरण काल रात्री उशिरापासून उघडकीस यायला लागलं आणि समाज माध्यमांवर याच्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. बीडच्या पोलिसांवर संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून अगोदरच संशयाची सुई होती किंवा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला असतानाच पुन्हा आता ही घटना घडल्यानंतर जनसामान्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेत. पण काल नेमकं पाटोद्यामध्ये झालं तरी काय आणि नेमकी ही घटना घडली कशी, त्याबाबत या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलीस खात्याचं ब्रीदवाक्य म्हणजे चांगल्या लोकांचं संरक्षण करणे आणि दुष्टांचा नाश करणे असा त्याचा अर्थ होतो. पण सकारात्मक दृष्टिकोन दाखवणारं हे ब्रीदवाक्य कधी कधी काही पोलीस विसरतात आणि माणुसकीला काळीमा फासण्याचं काम करतात. तशीच एक घटना बीड जिल्ह्यात काल घडली. म्हणजे प्रकरण असं आहे की काही दिवसांपूर्वी गेवराई तालुक्यातील एक महिला तिच्या काही कामानिमित्त पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये आली होती. तेव्हा तिची ओळख स्टेशनचे बीट अंमलदार Uddhav Gadkar यांच्याशी झाली. त्यानंतर महिलेनं कामानिमित्त पोलीस स्टेशनमध्ये येणं जाणं सुरूच ठेवलं. या काळात Uddhav Gadkar सोबत त्या महिलेची ओळख झाली. त्यातूनच दोघांची एकमेकांच्या मोबाईल नंबरची देवाणघेवाण सुद्धा झाली. अर्थात नंतर त्याचं हळूहळू बोलणं वाढत गेलं, एकमेकांना मेसेज यायला लागले. हे सगळं चालू असतानाच उजाडला कालचा दिवस म्हणजेच जागतिक महिला दिन. आपल्याला माहितीच आहे की हल्ली महिला दिन सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक जण आपल्या ओळखीच्या महिलेला शुभेच्छा देतो. तशाच शुभेच्छा Uddhav गडकरनं सदरील महिलेला दिल्या आणि महिला दिनाचं निमित्त सांगून त्या महिलेला बोलावून घेतलं. बोलवल्याप्रमाणे ती महिला पाटोद्यात आली. त्यानंतर गडकर त्या महिलेला स्टेट बँकेच्या बाजूला घेऊन गेला. तिकडे नेऊन त्यांना तिच्यावर बलात्कार केला. तेव्हा त्या महिलेनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला होता, पण तिच्यावर चोरीचा खोटा गुन्हा टाकून अडकवण्याची धमकी देण्यात आली आणि धमकी देऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आला. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर दुपारी जवळपास 1 वाजता ही महिला तक्रार दाखल करण्यासाठी पाटोदा पोलीस ठाण्यात आली आणि तिनं स्वतः पोलीस निरीक्षकासमोर ही सगळी घटना सांगितली. त्यानंतर ही बाब पोलीस उपअधीक्षक बाळकृष्ण हुनगुडे पाटील यांच्या कानावर गेली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी पाटोदा पोलीस ठाण्यात भेट दिली आणि तपासासंदर्भात महत्त्वाच्या सूचना देखील केल्या. संध्याकाळी साधारण 6:30च्या आसपास त्या महिलेला वैद्यकीय तपासणीसाठी बीडला पाठवण्यात आलं. तसंच त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढचा तपास सध्या चालू आहे. सध्या कोणाशी काही क्षुल्लक कारणाहून किरकोळ वाद जरी झाला तरी कोयते कुऱ्हाडी घेऊन वार केले जातात. त्यातल्या त्यात तर बीडचं चित्र हे त्यापेक्षा भयंकरच आहे. अशा सगळ्या वातावरणात ज्यांच्या भरोशावर सर्वसामान्य माणूस जगत असतो त्यांच्याकडूनच जर अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडत असतील तर रक्षकच जर भक्षक होत असतील तर सामान्य माणसानं विश्वास नेमका ठेवायचा तरी कोणावर? महिलेचा सन्मान व्हावा म्हणून महिला दिन साजरा केला जातो, पण त्याच महिला दिनाचा आधार घेऊन अत्याचार केला जात असेल तर यासारखी दुर्दैवी बाब नाही. अशा वेगवेगळ्या चर्चा आता ऐकायला येतात. पण आता या घडलेल्या घटनेबद्दल तुम्ही कसं पाहता ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.